बुलढाण्याच्या केस गळती प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. बुलढाण्याच्या शेगावमधील काही गावांमध्ये मागच्या काही दिवसापासून अचानक लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांचे केस गळायला सुरुवात झाली आहे. यानंतर आरोग्य विभागाने तपासणी केली असता धक्कादायक बाब समोर आली आहे. वापरण्याच्या पाण्यात नायट्रोजन सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात असल्याचं समोर आलं आहे. पाण्याची टी डी एस लेवल ही भयानक वाढलेली आहे. नायट्रोजनमुळे जीव घेणे आजार होऊ शकतात. नागरिकांना टक्कल पडत असल्याच्या तक्रारी समोर आल्यानंतर पाण्याचे नमुने लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवण्यात आले होते. या पाणी तपासणीचा अहवाल हाती लागला असून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगावातील पाण्यात नायट्रोजन सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. पाण्याची टी डी एस लेवल ही भयानक वाढल्याचं पाण्याच्या तपासणीत उघडकीस आलं आहे. त्यामुळे गावकऱ्यांसाठी हे पाणी विष ठरत आहे. खारबान पट्ट्यातील या भागात पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केलेली आहे. मात्र वापरण्याच्या पाण्यात नायट्रोजन सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्यामुळे हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. बोंडवळ, कालवड, कठोरा, हिंगणा गावातील नागरिक आणि लहान मुलं सध्या चिंतेत आहेत, कारण या गावातल्या लोकांना अचानक टक्कल पडू लागली आहे. काही दिवसापासून गावातली काही लोक केस गळतीने हैराण झालेत. अगदी केसावरून हात जरी फिरवला तर केस गळत असल्याने लोकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या पाच ते सहा दिवसातच मोठ्या प्रमाणात केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडत आहे. हा आजार आहे का? या आजारानं गावात शिरकाव केलाय का? असे म्हणत लोक भयभीत झाले आहेत. आरोग्य विभागाने या आजाराचं कारण शोधून काढत त्यावर प्रतिबंधक उपाय लवकर काढावेत अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.